पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्रीलंका दौऱ्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी अनुराधापूरच्या जनतेला दिली रेल्वे प्रकल्पांची भेट. रेल्वे सिग्नल प्रणाली आणि माहो ओमानथाई रेल्वे मार्गाचं केलं उद्घाटन. पंतप्रधानांनी केलेल्या हस्तक्षेपामुळे सद्भावनेची कृती म्हणून श्रीलंकेकडून 14 भारतीय मच्छीमारांची सुटका. रामनवमीच्या मुहूर्तावर पंतप्रधानांच्या हस्ते आज तामिळनाडूमध्ये पहिल्या व्हर्टिकल लिफ्ट पंबन रेल्वे पुलाचं होणार उद्घाटन. वक्फ सुधारणा विधेयकाचं कायद्यात रूपांतर. संसदेनं मंजूर केलेल्या विधेयकाला राष्ट्रपतींनी दिली मान्यता. भारतीय जनता पक्षाचा आज स्थापना दिवस. जमिनीवर सक्रियपणे कार्यरत पक्षाचा कणा असलेले कार्यकर्ते अभिमान असल्याचं सांगत पंतप्रधानांनी दिल्या शुभेच्छा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चिपी विमानतळावरून 18 एप्रिलपासून मुंबई सिंधुदुर्ग मुंबई विमानसेवा सुरू होणार. खासदार नारायण राणे यांच्या प्रयत्नांना यश. श्री रामनवमीनिमित्त आज ठिकठिकाणच्या राम मंदिरांमध्ये राम जन्मोत्सवासह विविध कार्यक्रमांचं आयोजन. अयोध्येसह ठिकठिकाणच्या राम मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी. ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत भारताची 3 पदकांची कमाई. ईशा सिंगने 25 मीटर पिस्तूलमध्ये पटकावलं रौप्य पदक. आणि जागतिक मुष्टियुद्ध स्पर्धेत भारताच्या हितेश गुलियाला सुवर्णपदक, तर अभिनाश जामवलची रौप्य आणि मनीष राठोडची कांस्य पदकाची कमाई.